नमस्कार. सावधान गृहनिर्माण संस्था जी मागं आपली सी ई ओसोबत खडके साहेबांसोबत मीटिंग झाली, त्याच्यामध्ये त्यांनी वीस बावीस मजल्यांची मान्यता असल्याचा तिथं प्रस्ताव दाखल केलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी भाड्याची पण मान्यता घेतलेली आहे. आम्हाला पाच ते सहा हजार रुपये भाडं परवडेल असंच संचालक बॉडीने तिथं जाहीर केलेलं आहे. कुठल्याही नागरिकाला विश्वासात न घेता, कुठल्याही नागरिकाची संमती न घेता त्यांनी हा ठराव तिथं कसा काय नेऊन दिला याबाबत शंका आहे. हा ठराव जो आहे किंवा ही जी ठरलेली गोष्ट आहे की त्यांना ठरवण्याचा अधिकार मुळात दिला कोणी? त्यांनी कुठलीही नागरिकांची मीटिंग घेतलेली नाही, नागरिकांना विश्वासात घेतलेलं नाही. सहा हजार रुपये भाडं आणि अठरा ते वीस मजली इमारत ही कुठल्याही नागरिकाला मान्य नसून कुठल्याही नागरिकाने त्यांच्या भूलथापांना बळी न पडता त्यांच्याकडे ॲग्रीमेंट करण्यासाठी जाऊ नये. जर कोण गेलेला असेल, कदाचित पूर्वी कोण गेला असेल, ज्यांनी ॲग्रीमेंट केले असतील त्यांच्यासाठीही हा संदेश आहे की त्यांनी ज्या ॲग्रीमेंटवर सह्या केलेल्या आहेत त्या सह्या जर तुम्ही पाहिल्या, त्या ॲग्रीमेंट जर वाचलं तर तीन ते सहा महिन्याचं तुम्हाला भाडं फक्त मिळणार आहे आणि सहा हजार रुपयाप्रमाणे मिळणार आहे. त्याच्यामध्ये भविष्यामध्ये जर झोपडी तुम्ही खाली केली आणि नंतर भाडे भरण्याचा प्रश्न किंवा भाडं मागण्याचा प्रश्न आला तर तुम्ही कोणाकडे दाद मागाल? हे कुठलेही संचालक ज्यावेळेस रिकामं होईल सगळं आपलं झोपडपट्टी, त्यावेळेस कुठलाही संचालक तुमच्यापाशी येणार नाही. कुठल्याही संचालकाला तुम्हाला विचारता येणार नाही आता आमच्या भाड्याचं काय, तर पुढचं भाडं कोण देणार, कसं देणार. ही दिशाभूल करण्याचं काम चालू आहे. माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी तीन वर्षाचं भाडं आल्याशिवाय झोपड्या रिक्त करू नका असे स्पष्ट आदेश दिलेले आहेत पुनर्वसनाला, त्या डेव्हलपरला. तरी मला कळत नाही आपलं संचालक मंडळ हे बिल्डरची बाजू का घेऊन बांधतं किंवा बिल्डरची बाजू का ठेवतं, लोकांना आपल्या सामान्य नागरिकांच्या बाजूने का बोलत नाही, हा मोठा प्रश्न आहे. तुम्ही समजूतदार आहात एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.